नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आंब्याचा सीझन सुरू आहे आणि उन्हाळाही आहे, तर मग आज आपण आंब्यापासूनच थंडगार एकदम क्रीमी मँगो कुल्फी बनवूयात. बनवायला म्हणाल तर एकदम सोपी आहे. बिना दूध, बिना व्हीप क्रीम, बिना फ्रेश क्रीम, बिना साखर, गॅस न चालवता एकदम क्रीमी आणि रिच अशी मँगो कुल्फी होते. यामध्ये जराही आईस क्रिस्टल्स होत नाहीत. एकदम सॉफ्ट अशी ही मँगो कुल्फी बनते. कुल्फीचे मोल्ट नसतील तरीही ही कुल्फी आपण घरातल्याच भांड्यामध्ये सेट करून अगदी इझिली बनवू शकतो. चला तर मग अशी एकदम super tasty super soft mango kulfi बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. कुल्फी बनवताना आपल्याला हापूस आंबाच वापरायचा आहे. हापूस आंब्यामुळे कुल्फीला खूप छान चव येते. फक्त हे आंबे छान पिकलेल्याने गोड असावेत. आता हे मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याची सर्व साल मी काढून घेते आणि याच्या एकदम बारीक बारीक फोडी करून घेते. आंब्याची आपल्याला प्युरी करायची आहे, त्यामुळे अशी साल काढून घ्यायची आहे आणि याचा सर्व गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा बारीक फोडी करून घेतल्यामुळे प्युरी पटकन बनते, त्यामुळे आपल्याला अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन्ही आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. आता हा गर मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यात म्हणजे ज्यात आपण ज्यूस बनवतो त्यामध्ये घालून घेते आणि याची एकदम बारीक प्युरी किंवा पल्प करून घेते. इथे आंब्याचा गर घातल्यानंतर यामध्ये काहीही न घालता याची आपल्याला बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता इथे मी याची बारीक प्युरी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण दूध किंवा साखर वापरणार नाही, त्यामुळे मी इथे मिल्कमेड वापरलेला आहे. मिल्कमेडचा जो डबा येतो त्यातील पाऊण डबा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मिल्कमेडही गोड असतं आणि आंबाही गोड असतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला एक्स्ट्राची साखर घालण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला घरीच मिल्कमेड बनवायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये एस असं सांगा, मी मिल्कमेडची रेसिपीही पोस्ट करेन. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. वेलची पावडरमुळे मँगो कुल्फीला खूप छान चव येते. त्याचबरोबर यामध्ये मी 10 रुपयेचं जे एव्हरडीचं मिल्क पावडर मिळतं ते सर्व पाकीट यामध्ये घातलेलं आहे. मिल्क पावडरमुळे ही कुल्फी एकदम क्रीमी होते आणि यामध्ये जरासुद्धा आईस क्रिस्टल्स जमा होत नाहीत, त्यामुळे यामध्ये आपल्याला मिल्क पावडर आवर्जून घालायचं आहे. आता यावरती झाकण लावून हे सर्व मी छान फिरवून घेते. इथे मी हे सर्व छान फिरवून घेतलेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर याचं टेक्स्चरही तुम्ही बघू शकता, एकदम थिक असं हे आपलं तयार झालेलं आहे.
हे आपलं कुल्फीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण मी बाजूला ठेवते आणि आपण कुल्फी कशामध्ये बनवू शकतो हे मी ते तुम्हाला दाखवते. इथे जर तुमच्या घरामध्ये असा छोटा ग्लास असेल तर त्यामध्येही तुम्ही कुल्फी बनवू शकता. त्याचबरोबर असं फुलपात्र किंवा वाटी तर सगळ्याच घरांमध्ये असते, त्यामध्येही तुम्ही कुल्फी बनवू शकता. त्याचबरोबर असा उभा डबा घेऊनही त्यामध्येही तुम्ही कुल्फी बनवू शकता. आता या छोट्या ग्लासमध्ये मी मँगो कुल्फीचं मिश्रण घालून घेते. जर तुमच्याकडे कुल्फीचं मोल्ट नसेल तर घरातल्याच अशा कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही ही कुल्फी सेट करून घेऊ शकता. फक्त आपल्याला खाली मोठं आणि वरती निमुळतं असं भांडं वापरायचं नाही, जेणेकरून आईस्क्रीम आपल्याला काढण्यास अवघड होईल. खाली निमुळतं आणि वरती मोठं असेल असं कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही हे आईस्क्रीम सेट करून घेऊ शकता. त्याचबरोबर पेपर कपमध्येही ही कुल्फी तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता इथे मी सर्व भांड्यांमध्ये कुल्फीचं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित टॅप करून घेतलेलं आहे. आता यावरती मी सिल्वर फॉईल पेपर लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल पेपर नसेल तर मी मगाशी दाखवली तशी एखादी प्लास्टिकची पिशवी तुम्ही वापरू शकता. हेही नसेल तर दुधाची किंवा मिठाची पिशवी स्वच्छ धुवून तीही वापरू शकता. पण या पिशव्या झाकल्यानंतर यावरती रबर लावायचं आहे, म्हणजे त्या व्यवस्थित बसतील. असं पॅक केल्यामुळे यावरती जे आईस क्रिस्टल्स जमा होतात ते होत नाहीत आणि आपली आईस्क्रीम एकदम सॉफ्ट आणि क्रीमी होते. त्यामुळे आपल्याला इथे प्लास्टिकची पिशवी असो, क्लीन रॅप असो किंवा सिल्वर फॉईल पेपर असो, कशानेही याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरती थोडीही आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. आता हे मी व्यवस्थित सिल्वर फॉईल पेपरने कवर करून घेतलेलं आहे. आता हे मी 10 ते 12 तासासाठी किंवा ओव्हरनाईट आपल्या डीप फ्रीजमध्ये सेट करून घेते. डीप फ्रीज म्हणजे जिथे आपण बर्फ जमवतो तिथे हे मी 10 ते 12 तासासाठी सेट करून घेणार आहे. हे मी ओव्हरनाईट डीप फ्रीजमध्ये छान सेट करून घेतलेलं आहे. आता इथे मी हे उघडून दाखवते. तर सिल्वर फॉईल पेपर काढूया. इथे तुम्ही बघू शकता आपला आईस्क्रीम किंवा कुल्फी छान सेट झालेली आहे. आता यावरती मी आईस्क्रीमची स्टिक असते ती घालून घेते. तुम्हाला जर आईस्क्रीमची स्टिक नाही मिळाली तर टूथपिक एक मोठी मिळते, ती मिळाली तर ती वापरला तरीही चालेल. तर याच पद्धतीने मी सर्व भांड्यांमध्ये आईस्क्रीमच्या काड्या रोवून घेते. ही कुल्फी एकदम सॉफ्ट बनलेली आहे आणि जराही आईस क्रिस्टल्स यामध्ये झालेले नाहीत, त्यामुळे आईस्क्रीमची स्टिक यामध्ये आरामात जात आहे. आता या डब्यामध्ये मी जी कुल्फी जमा केलेली आहे त्याचे मी 4 भाग करणार आहे, त्यामुळे मी समोरासमोर असे 4 आईस्क्रीमच्या काड्या रोवून घेत आहे.
कुल्फी सेट करायला ठेवून 2 ते 3 तास झाल्यानंतरही यामध्ये तुम्ही ही आईस्क्रीमची स्टिक रोवून घेऊ शकता, पण त्यासाठी सिल्वर फॉईल पेपर थोडा कापावा लागतो आणि सिल्वर फॉईल पेपर थोडं कापल्यामुळे यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी सगळ्यात शेवटीच यामध्ये आईस्क्रीमची स्टिक रोवून घेते. आता ही कुल्फी आपण डिमोल्ड करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही कुल्फीचं भांडं अगदी 3 ते 4 सेकंदासाठी असं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कुल्फी इझिली डिमोल्ट होईल. अगदी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून किंवा असं हातावरती थोडा वेळ रब करून ही कुल्फी तुम्ही इझिली डिमोल्ट करून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता, हातावरती थोडं रब केल्यानंतर ही कुल्फी या वाटीपासून अलगद मोकळी होत आहे, म्हणजे ती गोल गोल फिरत आहे. असं फिरवत फिरवत आपल्याला हे डिमोल्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी इझिली ही डिमोल्ट होत आहे आणि ही कुल्फी एकदम क्रीमी अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच पद्धतीने मी सर्व कुल्फी डिमोल्ट करून घेते. अगदी थोडं फिरवलं की ही इझिली डिमोल्ट होते, तुम्ही बघू शकता. ही किती क्रीमी आणि रिच झालेली आहे, तुम्ही बघू शकता. चव ही याची एकदम जबरदस्त अशी आलेली आहे. यामध्ये जरासुद्धा आईस क्रिस्टल्स जमा झालेले आहेत. ज्यावेळी आपण डब्यातील कुल्फी डिमोल्ट करतो त्यावेळी चारही काड्या एकदम हातात धरायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित अशा गोलगोल फिरवून डिमोल्ट करून घ्यायच्या आहेत. जर तसं शक्य नसेल तर मध्ये चाकू घालून ही तुम्ही हे डिमोल्ट करून घेऊ शकता. आता या कुल्फीचे मी 4 भाग करून घेते. चाकूच्या साहाय्याने याचे मी समान 4 भाग करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये जरासुद्धा आईस क्रिस्टल्स झालेले नाहीत, त्यामुळे हे चाकूने व्यवस्थित कट झालेलं आहे आणि इझिलीही कट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम रिच क्रीमी अशी आपली मँगो कुल्फी तयार झालेली आहे. कुल्फीचे जरी मोल्ट नसतील तरी घरातलीच भांडी वापरून तुम्ही ही कुल्फी आरामात बनवू शकता. अशी सुपर सॉफ्ट सुपर टेस्टी थंडगार मँगो कुल्फी तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मँगो कुल्फीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Tasty Kitchenला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.